पुस्तक परीक्षण पान हिरवे या मनाचे गझल संग्रह, परीक्षक मकरंद घाणेकर, पुणे. गझलकार काशीनाथ महाजन, नाशिक. दिग्दर्शक पांडुरंग कोकुलवार, नांदेड. करावे प्रेम सर्वांनी, करावे प्रेम सर्वांनी, म्हणावे मित्र स्नेहाने, पुरेसे एवढे आहे, नको सत्कार हा माझा, नको सत्कार हा माझा. कवी गझलकार श्री काशीनाथ महाजन यांचा हा शेर, माझी ओळख मला माझ्या कवितेतून व गझलेतून करायची आहे. केवळ एक अंध अपंग कवी म्हणून माझा सत्कार नको असे अगदी मनापासून सांगणारे काशीनाथ महाजन कधी आमचे मित्रत्वाचे संबंध झाले कळलेच नाही. आज सारे सत्कारासाठी हपापलेले असतानाही ते सत्कार नको का म्हणता हे खरंच कौतुकास्पद. मारुतीचा पार या गझलमध्ये ते गावाचं वैशिष्ट्य सांगतात. कवी व गझलकार श्री काशीनाथ महाजन यांचा हा शेर, माझी ओळख मला माझ्या कवितेतून व गझलेतून करायची आहे. धर्म जाती वेगळ्या पण पण साजरा गोतावळा, नेहमी माणूस जोडत गावगाडा चालतो, नेहमी माणूस जोडत गावगाडा चालतो. नेमकी हीच गोष्ट शहरामधून हरवलेली दिसते, नेमकी हीच गोष्ट शहरामधून हरवलेली दिसते. आजच्या तरुण मुलींना संदेश देणारा अतिशय साधाच पण चिंतन करायला लावणारा शेर बघा. खूप तू आहेस सुंदर पण सखे सावध, खूप तू आहेस सुंदर पण सखे सावध, एवढे बिनधास्त असणे चांगले नाही, एवढे बिनधास्त असणे चांगले नाही. अधूनमधून काही शेर असे येतात की ज्यात दिसत नसले तरी त्यातून होणारा फायदाच त्यांना दिसतो. हा शेर बघा. अंधार जीवनी पण झालो निराश नाही, अंधार जीवनी पण झालो निराश नाही, नेत्रामुळे मनाच्या सत्यास पाहतो मी, नेत्रामुळे मनाच्या सत्यास पाहतो मी. काशीनाथजी, तुम्हाला अगदी मनापासून सांगावंसं वाटतं की आम्हाला डोळे आहेत म्हणून जे दिसतं तेवढंच दिसतं. डोळे उघडून आम्ही काहीच बघत नाही. आमचे अंतचक्षू तर अगदी बंदच असतात, आमचे अंतचक्षू तर अगदी बंदच असतात. मला आवडलेला किनारा या गझलमधील हा शेर, जीवघेणी वाटते ही शांततेची सभ्यता, जीवघेणी वाटते ही शांततेची सभ्यता, काढून कोणी कुरापत भांडणारे पाहिजे, काढून कोणी कुरापत भांडणारे पाहिजे. चार चौघात उगाचच सभ्यतेचा आव आणून कमी बोलायचं, मोकळं हसणं बोलणं म्हणजे जणू सभ्यता न पाळणं. या सभ्यतेमागे दडलेली असभ्यताच जीवघेणी वाटत राहते. आणि म्हणून ते म्हणतात, वाटलं तर चार शिव्या घालून भांडण काढा, वाटलं तर चार शिव्या घालून भांडण काढा, पण हा निरर्थक सभ्यतेचा बुरखा फेकून द्या, पण हा निरर्थक सभ्यतेचा बुरखा फेकून द्या. काही वेळा एखादा शेर असा लिहिला जातो की तो अगदी प्रत्येकालाच आपला वाटावा. शिल्पकार या गझलमधील हा शेर बघा. जीवनास मी महत्त्व देतो, जीवनास मी महत्त्व देतो, सुख दुःखाला नाही. माझी ओळख मला समजली, ती दुसऱ्याला नाही, ती दुसऱ्याला नाही, ती दुसऱ्याला नाही. मी मलाच आधी ओळखणं हे खूप महत्त्वाचं. मी मलाच आधी ओळखणं हे खूप महत्त्वाचं. आणि मी मला जसं ओळखतो अगदी तसेच इतर लोक मला ओळखू शकणार नाहीत, ही समज असणं त्याहून महत्त्वाचं. आपल्याला काय म्हणायचं आहे हे आपण दुसऱ्याला बरेचदा पटवून देऊ शकत नाही, कारण ते आपल्याला किंवा आपण त्यांना पुरतं ओळखू शकत नाही. मला तर हा शेर खूपच आवडला. कदाचित काशीनाथजींनी मला किंवा मी त्यांना थोडंसं ओळखलं असेल. काशीनाथजीचे हिरवं मन या संग्रहात पानापानावरून आणि शेरामधून साद घालत राहतं. प्रत्येक गझल वाचताना या पानाच्या हिरवेपणाची खात्री पटते. आणि नंतरचा शेर म्हणजे तर प्रत्येक गझलकाराचं मनच, नंतरचा शेर म्हणजे तर प्रत्येक गझलकाराचं मनच जणू उलगडलेलं आहे. पुस्तकाचे शीर्षक असलेली ही गझल, पान हिरवे या मनाचे साजरे, पान हिरवे या मनाचे साजरे, गंध ताजे दरक्षणाचे साजरे, गंध ताजे दरक्षणाचे साजरे. झोपले आहेत सारे वाटते, झोपले आहेत सारे वाटते, गाव जागे काळजाचे साजरे, गाव जागे काळजाचे साजरे. सगळेजण झोपले तरी गझलकाराच्या काळजातलं गाव जागच असतं आणि त्यातून सतत खयालांच्या हाताने काळजाला ठोठावत असतं.
काशीनाथजीचं हे गाव जागच असतं रोज, त्यामुळे त्यांनी आपल्यासाठी इतक्या सुंदर गझल सादर केल्या आहेत. त्यामुळेच त्यांनी आपल्यासाठी इतक्या सुंदर गझल सादर केलेल्या आहेत. अतिशय सुंदर गझल संग्रह. त्यांचा हा पहिलाच गझल संग्रह आहे. यात एकाहून एक सरस 102 गझल आहेत. आता काही खटकलेल्या बाबी आहेत. प्रेम या विषयावर जरा जास्त गझल आहे, पण गझलबाबत हे साहजिकच आहे, कारण गझलवर प्रेम जडलं की प्रेमावर गझल कराव्याशा वाटतात. अर्थात सानुभव गझलमध्ये शक्यतो शब्दांची अर्धवट रूपे टाळायला हवीत. गझल जरी मोठी असली तरी संग्रहात घेताना कमजोर शेर टाळायला हवेत इतकंच. संग्रह वाचताना मला हे प्रकर्षाने जाणवले की काशीनाथजींची व्रतावर घट्ट पकड आहे आणि उच्च खयालांची बिलकुल कमी नाही. त्यांच्या पुढील गझल प्रवासासाठी त्यांना मनभरून आणि मुभा शुभेच्छा. धन्यवाद. मकरंद घाणेकर, पुणे.